नमस्कार मंडळी, मी आहे मीना आणि cook with meena आपलं स्वागत आहे. आणि मी बनवणार आहे रसम राईस. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी तांदूळ. तर तांदूळ हे घेताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर तुम्हाला जेवढा राईस हवा असेल तितकं तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तर ह्यासाठी मी घेतलेलं आहे असं एक भांडं. तर भांड्यामध्ये मी घेणार आहे हा तांदूळ. तर हा तुकडा तांदूळ आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, ह्या पद्धतीचा तांदूळ आहे. हे बघा, हा असा. तर तांदूळ घेणार आहे मी एक वाटी. आता आपण ज्या वाटीने तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी मूगडाळ घ्यायची आहे. तर मी ही मूगडाळ घेणार आहे यामध्ये, आणि अर्धी वाटी आपल्याला तुरीची डाळ घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, तुरीची डाळ अर्धी वाटी घ्यायची आहे. तर हे साहित्य आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी घ्यायचं आहे. बघू शकता, हे साहित्य मी आता धुवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर डाळ आणि तांदूळ, दोन डाळी आणि तांदूळ, डाळ आपण दोन्ही मिळून एक वाटी घेतली होती आणि तांदूळ हा एक वाटी घेतलेला आहे, म्हणजे दोन वाट्या ह्याचं प्रमाण आहे. तर ह्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एका वाटीला तीन वाटी पाणी, तर सहा वाटी आपल्याला यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तर पाणी घालून घेऊया यामध्ये. ही एक, ही दोन, ही तीन, चार, पाच आणि ही एक वाटी, तर सहा वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला वन फोर्थ टीस्पून हळद घालायची आहे. तर हळद घालूया वन फोर्थ टीस्पून. आता ह्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मीठ. मीठ हे तुम्ही चवीप्रमाणे देखील घालू शकताय. तर हे मी मीठ घातलेलं आहे. आता पंधरा मिनिट आपल्याला हे भांडं असंच ठेवून द्यायचं आहे. तर मी याच्यावर ताट झाकणार आहे. हे बघा, आता आपण ह्यासाठी लागणारा मसाला बघूया. तर ह्यासाठी मी तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. गॅस ऑन करूया, मसाला भाजून घेऊया. तर ह्यासाठी आपल्याला लागणार आहे उडदाची डाळ एक चमचा, ही घेऊया.
आता याचमध्ये आपल्याला वन फोर टीस्पूनपेक्षा कमी अशी मेथी मेथ्या घ्यायच्या आहेत. हे बघा, तर ही घेऊया. एक चमचा धणे घ्यायचे आहेत, अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत आणि दोन मिरच्या आपल्याला यामध्ये तुकडे करून घालायचे आहेत. मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हा मसाला आपण भाजून घेऊया. आता हे साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. यामध्ये घालायचे आहे चिंच. तर आपल्याला एक छोट्या चिंचेचा तुकडा घ्यायचा आहे, तो घालूया. आता यामध्ये घालायचा आहे एक चमचा सुकं खोबरं, हे घालूया. हे बघा, हे घालूया. आता याचमध्ये आपल्याला अगदी जेवढी चिंच आपण घेतली आहे तितकंच आपल्याला गुळाचा खडा घ्यायचा आहे. हे बघा, तर हा गुळ घालूया. आता आपण याची मिक्सरला बारीक अशी पूड करून घेऊया. तुम्ही बघू शकता, हे बघा, मी याची छान अशी पूड बनवून घेतलेली आहे. हे बघा, हे बघा, या पद्धतीनं. यासाठी आपल्याला फोडणी करायची आहे. गॅस लावून घ्यायचा. फोडणीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे तूप किंवा बटर. तर मी हे बटर घेतलेलं आहे एक चमचा. गॅस बारीक केलेला आहे मी. तर फोडणीमध्ये आपल्याला घालायचे वन फोर टीस्पून जिरे, कढीपत्ता घालूया, हिंग घालायचा आहे वन फोर टीस्पून हिंग. आता बनवलेला मसाला यामध्ये घालूया. हा एक आणि हा एक, दोन चमचे मी मसाला घातलेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा मसाला तयार आहे. आता तयार मसाला आता यामध्ये घालूया आपण. मी हे भांडं असंच कुकरमध्ये ठेवून देणार आहे. तर गॅसवर मी कुकर ठेवून घेणार आहे आणि कुकरमध्ये हे भांडं ठेवणार आहे. आता याच्यावर झाकण लावून घेऊया. तर यामध्ये प्लेट घालूया.
झाकण लावूया आणि आता आपण कुकरला पाच शिट्ट्या देऊन घेऊया. तर तुम्ही बघू शकताय कुकरच्या पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि साधारण कुकर गरम आहे. हे बघा, तर ह्याचं झाकण काढून घेऊया. हे बघा, गरम आहे कुकर आणि काहीच तुम्हाला पटणार नाही की इतका छान असा सुगंध सुटलेला आहे या खोलीमध्ये. खूप छान वास येतोय आपल्या राईसचा. चला तर याचं झाकण काढूया आणि तुम्ही बघू शकताय, हे बघा, छान असा रसम राईस तयार आहे. हे बघा, हे बघा, मस्तच. भांडं बाहेर, तर यातलं भांडं आपण बाजूला काढून घेऊया, मिक्स करूया. रसम राईस तयार आहे. तर रसम राईस आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. हा पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, हा असा तर काढून घेऊया. तर याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. तर याच्यावर थोडं तूप घालूया. बघू शकता रसम राईस तयार आहे. नुसत्या वासानेच खावं असं वाटेल असा हा रसम राईस आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा. हां, हे बघा, आणि एक लाईक तरी नक्कीच द्या. हे बघा, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा. हे बघा.